नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर खिडकाळी मैदानामध्ये बिंजोड शर्यत खेळण्यासाठी आला होता. तर मित्रांनो, बकासूरची दुसरी बिंजोडी लक्ष आणि सुंदरसोबत जमली होती. तर मित्रांनो, या बिंजोड शर्यतीमध्ये बकासूर व माणिकराववर खरोखर अन्याय झाला आहे का? तर मित्रांनो, दोन्ही गाडी सुटताना खूप सुंदररित्या सुटल्या होत्या, मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या व माणिकरावच्या फाटीमध्ये पब्लिक उभे होते. तर मित्रांनो, पब्लिक असल्यामुळे बकासूर व माणिकराववर कुठेतरी अन्याय 100% झाला आहे, कारण बकासूर व माणिकच्या फाटीमध्ये पब्लिक असल्यामुळे गाडीचा स्पीड थोडासा कुठेतरी कमी झाला व त्याचाच फटका बकासूरला व माणिकरावला तोंडावरती बसला. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की शर्यत बघत असताना कोणत्याही नंदीवरती अन्याय करू नका. वारंवार समालोचक सांगत असतात फाटीमधून बाजूला सारखा, तरीही तुम्ही ऐकत नाही. तुमच्या छोट्या चुकीमुळे त्या मालकाचे, चालकाचे व त्या नंदीचे खूप मोठे नुकसान होत असते. तर मित्रांनो, हे कुठेतरी थांबले पाहिजे, कारण याच्यामुळे त्या नंदीचे नुकसान होताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, यावरून एकच सांगणे आहे की पब्लिकला कुठेतरी शिस्त लागली पाहिजे. पब्लिक हे नेहमी बॅरिगेटच्या मागेच उभे असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका बकासुर व माणिकराव खूप सुंदररित्या पळाले. भलेही जरी बकासूरला व माणिकरावला विजय घेता आला नसेल तरी काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व माणिकरावने खूप सुंदर लढत दिली आणि त्याचेच कौतुक सर्व फॅन्सला नक्कीच असेल अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.